I T आयच्या विद्यार्थ्यांकरिता गव्हर्नमेंट नोकरीची एक संधी आली आहे, ती म्हणजे विक्रम साराभाई space centre, Indian Space Research Organisation, Department of Space, Government of India. ठीक आहे. तर या भारत सरकारच्या ज्या आहे डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जागा निघाल्या आहेत. तर सर्वात अगोदर बघा, W W W dot V S S S C S S C dot G O dot in या वेबसाईटवरती इथं जायचं. इथं गेल्यानंतर आपल्याला अशी बघा वेबसाईट ओपन होईल ऑथराईज. याच्यामध्ये आपण जर म्हटलं इथं रिक्रुटमेंट जी आहे ही I T आयकरिता तीन नंबरची जी आहे आर एम टी तीनशे चौतीस ही जी ॲड आहे ॲडव्हर्टाइजमेंट, याच्यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये recruitment advertise number R M T तीनशे चौतीस याच्यामध्ये डिटेल ॲडव्हर्टाईज नंबर इथं पी डी एफवरती क्लिक करायचं. ठीक आहे. इथं पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर अशी आपल्याला पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट अशी ओपन होईल. ठीक आहे. तर आपण ही जे ॲडव्हर्टाईज जी आहे ही आलेली आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ही ॲड निघालेली आहे. आता या ॲडमध्ये आपण डिटेलमध्ये काय काय दिलं आहे बघा, ते आपण इथं बघूया. सर्वात अगोदर जे आहे ही जी ॲड आहे या ही ॲड जे आहे जे काही तुमचं वय वगैरे जे काय असेल हे आपण केव्हा कन्सिडर करणार आहोत, तर याचं कन्सिडर करायचं जे आहे सोळा जून सोळा जून या दिवशी आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि वय वगैरे कन्सिडर केलं जाईल. फॉर्म भरण्यास सुरुवात केव्हा झाली आहे, opening date of online application तर ती झालेली आहे दोन जून दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन फॉर्म भरणं इथं सुरू झालेलं आहे याच्यामध्ये. तर थोडंसं त्याला मोठं करतो. ठीक आहे. तर दोन जून दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. तर क्लोजिंग डेट शेवटची तारीख किती आहे, शेवटची तारीख आहे सोळा जूनपर्यंत. सोळा जूनपर्यंत आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे. मी तर कलर वगैरे बदलून पाहतो. आता बघा खालील पोस्ट करता आपल्याला इथं जे आहेत हे इथं ऑनलाईन अर्ज विचारला जात त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये पोस्ट कोणती आहे, पोस्ट आहे Technician-B लेवल थ्री, एकवीस हजार सातशे पासून तर एकोणसत्तर हजार शंभर याचं त्या श्रेणी आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये पोस्ट कोड आहे पंधरा एकतीस. याच्या म्हणजे ट्रेड कोणता पाहिजे, फिटर ट्रेड करता एकूण किती जागा येतात, वीस जागा येतात. याच्यापैकी इथे त्यांनी कास्ट वाईज त्यांनी रिझर्वेशन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये जसं की ओपनमध्ये नऊ आहेत, ओबीसी सहा आहेत, एस सी चार आहे, ई डब्ल्यू एस एक आहे. ठीक आहे. Out of twenty one vacancies for P W B D, म्हणजे एक जागा जी ही दिव्यांगकरता रिझर्व्ह राहील. ठीक आहे. आणि सेंटर ऑफ पोस्टिंग, तर इथं त्या सेंटरमध्ये पोस्टिंग होईल जिथं विक्रम साराभाई स्पेस सेंटर जे आहे तिथं पोस्टिंग तिथं होईल त्याच्यामध्ये. बाकी सर्व तुम्हाला इथं फिजिकल स्टँडर्ड दिला. आता बघा क्वालिफिकेशन काय, तर पहिल्यांदा दहावी पास पाहिजे. ठीक आहे. प्लस दोन नंबर क्वालिफिकेशन काय, I T I पाहिजे. ठीक आहे. कोणत्या ट्रेडमध्ये, फिटर ट्रेडमध्ये. तर हे झालं.
ज्यात प्रत्येक याच्याकरता रस्ता राहील, इकडे I T I राहील, इकडे तो ट्रेड दिला असेल. दोन नंबरची वॅकन्सी कोणती आहे? पंधरा बत्तीसची इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स, अकरा जागा आहेत. तर दहावी आणि I T I पाहिजे. ठीक आहे. तसंच खाली गेल्यानंतर बघा आपल्याला टर्नरच्या टर्नर पंधरा तेहतीस एकूण सहा जागा, I T I plus Turner ट्रेडमध्ये, दहावी plus I T I Turner ट्रेडमध्ये. नंतर पंधरा चौतीस मशिनिस्ट पाच जागा आहेत, दहावी plus I T I. Electrician ट्रेडच्या पाच जागा आहेत, दहावी प्लस I T I. इलेक्ट्रोप्लेटर ट्रेडच्या तीन जागा आहेत, दहावी plus I T I. Welder ट्रेडच्या दोन जागा आहेत, दहावी प्लस I T I पाहिजे. नंतर M R and A C ट्रेडच्या एक जागा आहे इथं, I T I plus इथं तो रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग पाहिजे, म्हणजे आर ए सी. ठीक आहे. आपण त्याला mechanic refrigeration and air conditioning म्हणजे आर अँड ए सी. ठीक आहे. त्या डेटच्या तिथल्या इथं जागा दिल्या तिथं. तर ठीक आहे, थोडंसं आपण वर येऊन बघूया. ठीक आहे. नंतर मोटर मेकॅनिक व्हेकल याची एक जागा आहे, ती पण अनरिझर्व आहे आणि दहावी प्लस I T I पाहिजे मोटर मेकॅनिक ट्रेडमध्ये. नंतर फोटोग्राफीची एक जागा आहे, कार्पेंटरची एक जागा आहे. ठीक आहे. मेकॅनिकल आता बघा पोस्ट दिला आहे पुन्हा इथं ड्राफ्टमॅन बी लेवलची. ठीक आहे, ते स्क्रिप्ट मेकॅनिकलचं दहावी प्लस I T I. ठीक आहे. पुन्हा फार्मासिस्ट दिला आहे आता लेवल फाईव्ह फार्मासिस्ट दिले इथं जागा इथं किती आहेत, पाच जागा आहेत यामध्ये आणि गेट पेचा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशेपर्यंत दिलेला आहे. ठीक आहे. आता खाली काही यांनी इथं हे हे झाले वरचे सर्व याच्यामध्ये पोस्ट. ही जे पोस्ट आहे फार्मासिस्टची, या पोस्टला सोडल्यास बाकीच्या सर्व पोस्टला आपण इथं जे आहे हे आपण इथं अप्लाय करू शकतो. सर्व I T आयवरील विद्यार्थी याला पात्र आहेत. तर सर्वांनी या ॲडमध्ये लक्ष देऊन याच्याकरता अर्ज करावा. आणि ही सेंट्रल लेवलची पोस्ट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे आणि चांगली आहे आणि उत्तीर्ण झाल्यास चांगल्या पद्धतीचा जॉब जो आहे हा इथं मिळतो आपल्याला. तर जे ते काही ॲब्रिव्हिएशन जे यूज केलं आहे शॉर्टकट वगैरे, याच्यामध्ये पी डब्ल्यू बी डी म्हणजे काय होते, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी, म्हणजे ज्यांना काय असेल काही दिव्यांग असतील ते, तर दिव्यांग या खालील कॅटेगरीमध्ये डीफ हार्ड ऑफ हिअरिंगवर नाही का जे काय असेल ते, हे फक्त फोर्टी पर्सेंटपेक्षा जास्त पाहिजे. ठीक आहे. आणि हे जसं की O B C, S T, S T, S T जे आहे सर्व, या सर्वांचा इथं लॉंग फॉर्म त्यांनी इथे दिलेला आहे. ठीक आहे. आता याच्यापैकी आपण जे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वात काय म्हणते how to apply, तर आपल्याला काय करायचं आहे, ऑनलाईनच फक्त अप्लाय करायचं आहे आणि त्याच्याकरता W W W dot V S S C dot G O dot in याच्यावरती या वेबसाईटवर जाऊन तिथं अप्लाय करायचं आहे याच्यामध्ये. आणखी पुन्हा बघा खाली काही जनरल कंडिशन दिल्या आहे त्यांनी काही इन्स्ट्रक्शनमध्ये. ठीक आहे.
पोस्ट क्रमांक पंधरा एकतीस ते पंधरा एक्केचाळीसपर्यंत पोस्ट Technician-B जे अप्रॉक्सिमेट ग्रॉस पेमेंट म्हणजे जवळपास सर्व पहिल्या वर्षाचं स्टार्टिंग पेमेंट जे आहे हे जवळपास सदतीस हजार पर महिन मंथ राहील. एज लिमिट जे आहे ही अठरा ते पस्तीस दिलेली आहे, होऊ शकते. एस सी एस टी करता पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे. आणि ठीक आहे, खाली गेल्यानंतर आपण बघायचं सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने सिलेक्शन होईल. तर the selection process consist one written test and skill test, म्हणजे आपली इथं दोन, एक काही ती स्किल टेस्ट होईल, रिटन टेस्ट होईल आणि दुसरी स्किल टेस्ट होईल. रिटन टेस्टमध्ये काय असणार, ऐंशी जे आहे तर ऐंशी मल्टिपल क्वेश्चन असतील. सिलेबस जे असेल तो आपला जो I T आयचा असेल तो सिलेबस त्याला असेल, जो तुम्ही ट्रीटमेंट शिकता तो नव्वद मार्काचा पेपर असेल, म्हणजे ऐंशी एम सी क्यू किती मिनिटं त्याला नव्वद मिनिटे त्याला वेळ राहील, म्हणजे दीड तास. आणि प्रत्येकाला काय असेल, one question for one mark will be awarded for the each answer, म्हणजे एका क्वेश्चनला एक एक मार्क राहील आणि निगेटिव्ह मार्किंग राहील पॉईंट तेहतीसची, म्हणजे तीन जर चुकले तर आपला तीन चुकल्यानंतर आपला एक मार्क कमी होईल तिथं. नंतर पास क्रायटेरिया काय पाहिजे, ओपन किंवा ई डब्ल्यू एसला किती क्रायटेरिया, मिनिमम बत्तीस पाहिजे ऐंशीपैकी, ऐंशीपैकी कमीत कमी बत्तीस, आणि अदर कॅटेगरी काय पाहिजे चोवीस पाहिजे ऐंशीपैकी. ठीक आहे, ओनली फॉर वॅकन्सी रिझर्व, ज्या रिझर्व असेल त्या मागे. आणि जो रेशो आहे स्किल टेस्ट करता ती किती राहील वन is to five हा तिथं रेशो राहील आणि कमीत कमी दहा कॅन्डिडेट तिथं असते त्यामध्ये. आता स्किल टेस्ट काय बघा, will be qualifying nature, म्हणजे स्किल टेस्ट फक्त क्वालिफाईंग नेचरचे असतात. याच्यामध्ये कोणते मेन म्हणजे the minimum mark required for qualifying the skill test fifty marks, mark for unreserved आणि ई डब्ल्यू एस, आणि चाळीस मार्क पाहिजे कशा करता कॅटेगरी करता. म्हणजे स्किल टेस्टचा आपल्या सिलेक्शनमध्ये कोणताही रोल म्हणजे मेरिटमध्ये कोणता रोल प्ले करणार नाही, परंतु या स्किल टेस्टला आपल्याला क्वालिफाय करणं आवश्यक आहे. ओपन करता किंवा ई डब्ल्यू एस करता किती पाहिजे तर फिफ्टी पर्सेंट मार्क पाहिजेत, आणि जे कॅटेगरीमध्ये असतील ओबीसी किंवा S S T S S T S C यांना चाळीस टक्के मार्क्स तर पाहिजे किंवा चाळीस मार्क्स पाहिजे यामध्ये. ठीक आहे, ते होतं स्किल टेस्टचं. म्हणजे जे काही आपलं सिलेक्शन असेल ते आपलं पूर्ण रिटन टेस्टवर असेल, आणि स्किल टेस्टमध्ये आपल्याला जर पन्नास असतील शंभरपैकी तरी पण आपण इथं एलिजिबल किंवा आपल्या मेरिट लिस्टमध्ये आपण नाव तिथं येऊ शकते. ठीक आहे, आता काय म्हणतात बघा, काय दिलं फक्त only Indian national can apply. ठीक आहे, सिटीज ऑफ इंडिया. आता यातलं खाली महत्त्वाचं जे आहे आपण इथं पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फीस बस किती आहे, Initially all applicant have to pay five hundred per applicant. ठीक आहे, म्हणजे सर्वांनाच पहिल्यांदा पाचशे रुपये फी तिथं भरावी लागेल, आणि नंतर मग ज्या नंतर इथं चारशे रुपये तुम्ही जर रिटर्न टेस्ट दिली तुम्हाला इथं परत तिथं येते तुमच्या ज्या अकाउंटवर तुम्ही तिथं डेबिट केलं असेल त्या अकाउंटवर तुमची ज्या अकाउंटवर तुमची फी कटली असेल त्याच अकाउंटवर तुमची फी तिथं परत परत येईल. ठीक आहे, आता सेंटर जे आहे रिटर्न एक्झाम करता सेंटर कोणते होणार आहेत टेंटेटिव्हली, म्हणजे इथं महाराष्ट्रामध्ये आपलं कोणतं होणार आहे, मुंबई हे आपलं सेंटर इथं येणार आहे. तर इतर राज्यामध्ये हे इथं बाकीचे सेंटर पण दिलं आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच हे सेंटर येणार आहे. आणि आपण जर अशात लक्ष दिलं तर या अशा ज्या रिक्रुटमेंट असतात या रिक्रुटमेंटला खूप कमी विद्यार्थी अप्लाय करतात, तर याच्यामध्ये सिलेक्शन चान्सेस जास्त राहतात. ठीक आहे, आपलं सेंटर कोणता येईल, मुंबई आपल्याला सेंटर राहील या एक्झामचं. ठीक आहे, आणि प्रॉपर ऑफिशियली त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्ही इथं अर्ज करायचा आहे. खाली दिलेलं आहे की कोणत्याही दुसऱ्या फेक ॲडव्हर्टाईजला तुम्ही इथं बळी पडू नका. तर चांगली जाहिरात आहे. सदतीस हजार रुपये याचं स्टार्टिंग पेमेंट राहील, ग्रॉस पेमेंट वगैरे, आणि सेंट्रल लेवलची जॉब आहे याच्यामध्ये. तर अपेक्षा करतो सर्वांनी हा इथं अर्ज करावा. इथं त्याच्यामध्ये बघा अगोदर हे जे होम विक्रम साराभाई अशा पद्धतीची ही इथं त्याची वेबसाईट असेल. या वेबसाईट जर समजा बघितला मग इथं करिअर, ठीक आहे, करिअरवरती क्लिक करायचं आहे. करिअरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं खाली जे तीन नंबरची ॲड जी आहे आर एम टी तीनशे चौतीस इथं क्लिक करून तुम्हाला इथं पूर्ण होईल तिथं, आणि इथं अप्लायवर क्लिक केल्यास आपल्या इथं पूर्ण इथं जे आहे ॲप्लिकेशन फॉर्म इथं क्लिक करून, ठीक आहे, याच्या क्लिक करून आपण असं इथं अप्लाय करू त्याला इथं शकतो याच्यामध्ये. ठीक आहे, इथं अप्लायवरती क्लिक केलं की अशा आपण इथं ऑनलाईन फॉर्म जो आहे याला आपण इथं या पद्धतीनं इथं तुमचं नाव, इथं काय पोस्ट नंबर जे आपल्याला पोस्ट टाकायचा आहे ते पोस्ट टाकायचं, तुमचं इलेक्ट्रिशियन फिटर वगैरे जे काय असेल ते ते टाकून इथं ईमेल ॲड्रेस तुमचा आणि इथं कॅप्चा टाकून इथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि पुन्हा तुम्ही इथं अप्लाय इथं करू शकता त्याच्यामध्ये. होप सर्वांना best of luck, all the best विशेष. आणि I T आयच्या सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा आणि एक्झाम देऊन नक्की इथं प्रयत्न इथं करावा. जॉब चांगली आहे, पोस्ट चांगली आहे. ऑल the best सर्वांना. Thank you. आपण थांबू इथं.